नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
जनशक्ती पॅनलचे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात. होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीचा माहोल चांगलाच तापलेला असताना आज दिनांक 27 रोजी उमरखेडमध्ये जनशक्ती पॅनलनं शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा नारळ फोडला. सकाळी 9 वाजता बसवेश्वर मंदिर परिसरात नगराध्यक्षपदाच्या तेजश्री संतोष जैन, महेश शिवाजीराव आलट, प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार तसेच प्रभागातील उमेदवार यांनी विधिवत पूजा करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. या रॅलीत हजारोंच्या संख्येनं जनशक्ती पॅनलचे कार्यकर्ते, समर्थक व चाहते उपस्थित होते. धार्मिक स्थळांना भेट देत रॅलीनं बसवेश्वर मंदिरातून प्रस्थान करत खडकेश्वर मंदिर, तातार शहाबाबा दर्गा, तीन देऊळ, चिन्मयानंद स्मृती संस्थान मठ, शहरातील ग्रामदैवत हनुमान मंदिर या महत्त्वाच्या स्थळांना भेट दिली. शुभेच्छा घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. यानंतर या प्रसंगी काँग्रेसचे गोपाल अग्रवाल, विदर्भ मराठवाडा विकास आघाडीचे ॲडव्होकेट संतोष जैन, ॲडव्होकेट बाळासाहेब नाईक, साजिद जहागीरदार, उबाठाचे राहुल सोनवणे, प्रशांत पत्तेवार आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
क्रमांक 10 मधून मी महेश शिवाजीराव आलट ब सर्वसाधारण गटातून उभा आहे. सकाळपासून जनशक्ती पॅनलच्या माध्यमातून आम्ही घरोघरी जाऊन रॅली काढून लोकांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. माझ्यासोबत महिला गटातून, OBC गटातून सौ सुनीता दिगंबर शहाणे काकू सोबत आहेत. त्यामुळे मला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लोकांनी आम्हाला भरपूर मताने निवडून द्यावे ही लोकांना नम्र विनंती करत आहे. आमच्यासोबत नगराध्यक्ष पदाचे दावेदार सौ तेजश्री संतोषराव जैन बस या निशाणीवर आम्हाला बस ही निशाणी मिळालेली आहे. बस या निशाणीवर सर्व जनतेने विश्वास ठेवून भरघोस मतांनी आम्हाला निवडून द्यावे ही नम्र विनंती.
दिगंबर शहाणे प्रभाग नंबर 10 मधून मतदानाच्या रिंगणात आहे. तरी आपला सकाळी सगळ्यांच्या घरोघरी जाऊन मतदारांना आवाहन करून त्यांना नम्र विनंती करून पॅनलला निवडून आणायची विनंती सगळ्यांना केलेली आहे आणि सगळ्यांच्या घरापर्यंत आम्ही भेट दिलेली आहे. तर अशी आशा वाट ठेवते की सगळे आम्हाला निवडून देतील, आमच्या पॅनलला विजयी करतील. येणाऱ्या 2 तारखेला, 2 डिसेंबरला निवडणुकीचं चिन्ह आमच्या बस आहे. माझ्या याच्यामध्ये नगर अध्यक्षासाठी तेजश्रीताई जैन आहेत आणि नगरसेवकमध्ये महेशजी आलट आणि मी सुनीता शहाणे, आम्ही दोघं आहेत. तरी आपल्या बहुमूल्य मताचा आदर करतो आणि आम्ही आपल्याला आम्हाला आम्ही तुम्ही विजयी कराल ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.